प्रसिद्धी माध्यमे आणि पत्रकारांवरील विश्वासार्हता आजही टिकून. नाशिक रोड. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून प्रसिद्धी माध्यमांकडे पाहिले जाते. आज अनेक क्षेत्रात आपल्याला चढ उतार जाणवतात, त्याप्रमाणे प्रसिद्धी माध्यमांमध्ये देखील होत आहे. मात्र प्रसिद्धी माध्यमे आणि पत्रकारांवरील विश्वासार्हता आजही टिकून आहे, असे प्रतिपादन SVKT महाविद्यालयाच्या शालेय समितीचे अध्यक्ष विलास धुरजड यांनी केले. येथील श्रीमती विमलाबेन खिमजी तेजुकाया महाविद्यालयात शुक्रवारी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी विलास धुरजड बोलत होते. व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SS काळे, मराठा विद्याप्रसारकचे सेवक सदस्य डॉक्टर SK Shinde, उपप्राचार्य DT Jadhav, Nashik तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार, माजी अध्यक्ष सुधाकर गोडसे, शिवाजी हांडोरे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर SS काळे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की शासन अनेक लोककल्याणकारी योजना राबवत असते. त्याची माहिती सामान्य जनता म्हणजेच लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रसिद्धी माध्यमांचे योगदान महत्त्वाचे मानले जाते. सद्यस्थितीत शैक्षणिक क्षेत्रात आमूलाग्र बदल होत असतात. त्याविषयी शिक्षक, पालक अन विद्यार्थी पर्यंत माहिती पोहोचवण्याचे नैतिक कर्तव्य प्रसिद्धी माध्यमे बजावतात. मराठा विद्याप्रसारकचे सेवक सदस्य डॉक्टर SK Shinde यांनी आजच्या प्रसिद्धी माध्यमांमध्ये होणारे चांगले वाईट बदल आणि त्यांचे सामान्य जनतेवर होणारे परिणाम याविषयी भाष्य केले. पत्रकार दिनाचे औचित्य साधत SVKT महाविद्यालयाच्या शालेय समितीचे अध्यक्ष विलास धुरजड, प्राचार्य डॉक्टर SS काळे, मराठा विद्याप्रसारकचे सेवक सदस्य डॉक्टर SK Shinde आदींच्या हस्ते उपस्थित पत्रकारांना पुस्तक, पुष्पगुच्छ देत गौरविण्यात आले. पत्रकारांच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार सुधाकर गोडसे, प्रशांत दिवंधे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नाशिक तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार, भगूर व देवळाली पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष कांडेकर, नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाचे तालुका संघटक व महाराष्ट्र माझा न्यूजचे उपसंपादक भैयासाहेब कटारे, अरुण तुपे, प्रशांत दिवंधे, संदीप दुनबुळे, संदीप नवसे, नितीन बोराडे, भारत चव्हाण, दीपक कणसे, संजय निकम, उमेश देशमुख, प्रमोद रहाणे, महेश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपप्राचार्य DT Jadhav यांनी केले. आभार प्राध्यापक SW Pawar यांनी मानले. पत्रकार दिनानिमित्त नाशिक तालुक्यातील पत्रकारांच्या सत्कार प्रसंगी SVKT कॉलेजच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विलास धुरजड, प्राचार्य डॉक्टर SS काळे, मराठा विद्याप्रसारकचे सेवक सदस्य डॉक्टर SK Shinde, उपप्राचार्य DT Jadhav, Nashik road Shivjayanti उत्सव समिती 2024चे अध्यक्ष शिवाजी हांडोरे आदी उपस्थित होते.
हा देखील पत्रकारितेचा एक भाग आहे. परंतु आजही जोपर्यंत आपण प्रिंट मीडिया वाचत नाही, पेपर वाचत नाही, तोपर्यंत खरंच ती बातमी आपल्याला आत्मसात होत नाही. एखादी बातमी जर पेपरला वाचली तर निश्चित ती 10 दिवस 15 दिवस आपल्या मनामध्ये घर करून असते. सोशल मीडियाचं अनेक बातम्या येतात, त्याच्यामध्ये युट्यूबवर बातम्या असतील, काही तर फेक बातम्या देखील असतात. म्हणून पत्रकार हा तिसरा स्तंभ असल्या कारणानं त्यांनी जाणीवपूर्वक त्यांचं मार्गदर्शन किंवा त्यांचं जे बातमीपत्र असतं ते समाजाला एक मार्गदर्शक असतं. म्हणून त्या दृष्टीने निश्चितच सर्व पत्रकार ते काम करण्याचा प्रयत्न करतात. मी अधिक वेळ न घेता पत्रकारांना या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून समाजविमुख असं काही लिखाण व्हावं. काही पत्रकारांनी पुस्तकं देखील लिहिली आहेत. नुकतेच प्रशांत दिवेंद्रांना आपलं कालिका मंदिर ट्रस्टचा मानाचा असा पुरस्कार मिळाला आहे. म्हणजे हा एक त्यांच्या पत्रकारितेचं ते महाराष्ट्र टाइम्सचं काम बघतायत. सुधाकरजींनी.
आचार्य डॉक्टर SS Kale, Maratha Vidyaprasarak समाजाचं SVKT महाविद्यालय आज या ठिकाणी पत्रकारांचा उचित असा गौरव करण्यात आला. तर देखील कारण देखील म्हणजे 6 जानेवारी हा बाळशास्त्री जांभेकरांची जयंती आपण सर्व महाराष्ट्रभर साजरा करत असतो. त्यानिमित्ताने आज देवळाली कॅम्प, भगूर, नाशिक रोड परिसरातील सर्व पत्रकारांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं आणि त्यांच्या उत्तेजनार्थ त्यांचं काम अधिक गतीनं व्हावं या दृष्टिकोनातनं या महाविद्यालयामध्ये त्यांचा आम्ही सत्कार केला आणि या सत्काराच्या निमित्ताने आज मी या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की पुढील कार्यास या समाजाचं प्रतीक म्हणून किंवा या चार स्तंभापैकी पत्रकार हा एक स्तंभ असतो, तर त्यांनी अतिशय उत्तेजनार्थ असं भविष्यात देखील काम करावं. त्यामुळे मी त्यांना पत्रकार दिनाच्या निमित्त सर्व पत्रकारांना या परिसरातल्या सर्व.
महाराष्ट्र माझा न्यूज, देवळाली कॅम्प प्रतिनिधी भैयासाहेब कटारे, नाशिक.